मध्यंतरी वाट या शब्दावरून एक गोष्ट तुम्हाला ऐकवली होती, मीच लिहिलेली, शब्द एक अर्थ अनेक या अर्थाने. आज एक छोटीशी कविता आहे, नवरा बायको यांच्यातला संवाद आहे. कसा वाटतोय नक्की ऐका. ती म्हणतेय, केवढा हा उशीर, केव्हाची पाहतेय वाट, केवढा हा उशीर, केव्हाची पाहतेय वाट. ट्रॅफिक होतं जाम ग, काढावी लागली वाट. ट्रॅफिक होतं जाम ग, काढावी लागली वाट. आणून ठेवलेत पेढे, उद्या ऑफिसमध्ये वाट. आणून ठेवलेत पेढे, उद्या ऑफिसमध्ये वाट. ते उद्या, आत्ता जेवायला चटणी जरा वाट. ते उद्या, आत्ता जेवायला चटणी जरा वाट. भाजीने भागव काम बुवा, भाजीने भागव काम बुवा, कमरेची लागली आहे पुरती वाट, कमरेची लागली आहे पुरती वाट. तुम्हाला कशी वाटली कविता नक्की कळवा. भेटत राहू, तोपर्यंत नमस्कार.